जय शिवराय भावांनो, मी Anup हातेल तुमचं माझ्या पेजवर मनापासून स्वागत करतो. आपला आपुलकीचा एकच प्रश्न, हसताय ना, हसायलाच पाहिजे. तर AIच्या माध्यमातून जो वाघावर हल्ला झाला होता त्या प्रकरणाचा हा सेकंड पार्ट. तर हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला आपण मुद्द्याकडे वळू. तर माझ्या युट्यूबवर या पहिल्या पार्टवर एका व्यक्तीने कमेंट्स केलं. त्या दादाला सांगणं आहे की ते म्हणतात की असे व्हिडिओ कशाला तयार करत आहात. आणि मग हे बघा दादा, सोशल मीडियावर एवढा न्यूजवर ते व्हायरल होत आहे, असं गांभीर्य माहित आहे का तुम्हाला या प्रकरणाचं? आणि तुम्ही ज्या पद्धतीने बोलल्या ते कमेंट्स आता मला दिसत नाही आहे किंवा माझ्याकडून किंवा तुमच्याकडून काहीतरी डिलीट झाली असेल तर तुम्हाला त्याचं उत्तर नक्कीच देणार आहे मी. तुम्हाला वाटलं असेल की देणार नाही. आणि मी तोंडाला याच्यासाठी सांभाळत आहे की छत्रपती शिवाजी महाराज त्यांचा आदर्श ठेवतो मी, त्याच्यामुळे मी तोंडाला सांभाळतो. नाही तर भाई या चोंदर मटक्या एवढ्या लेटेस्ट शिवाय आहेत आमच्याकडं, कारण का आम्ही गावातले आहोत. तू असाच शब्दानच मरून जाशील. म्हणून यापूर्वी कमेंट्स करते वेळेस सांभाळून पहिले संपूर्ण व्हिडिओ बघायचा. आपल्या महाराष्ट्रामध्ये किंवा आपल्या भारतामध्ये हे घाणेरडी सवय आहे की आपण कुठल्याच प्रकाराचा संपूर्ण व्हिडिओ बघत नाही आणि त्याची प्रतिक्रिया आपण व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. त्या माध्यमातून त्याला काय सांगायचं आहे आणि समाजापर्यंत काय संदेश पोहोचवायचा आहे याचं थोडं गांभीर्य लक्षात घ्या आणि त्याच्यानंतरच तुमची प्रतिक्रिया त्या ठिकाणी व्यक्त करा. तर चला आपण मुद्द्याकडे वळू. ज्या वनवृत्तांचे जे मुख्य वनरक्षक आहेत त्यांनी ही माहिती दिलेली आहे की आजूबाजूच्या परिसरामध्ये म्हणजे ब्रह्मपुरीच्या परिसरामध्ये या प्रकरणाचा एक विचित्रच परिणाम झालेला आहे. असं का झालं असेल? कारण की तुम्ही आम्ही जे आजची जनरेशन आहे त्यांना हा व्हिडिओ कळतो की हा AI ने जनरेट केलेला आहे, आर्टिफिशियल इंटेलिजन्स या प्रणालीने तो जनरेट केलेला आहे. पण जे वयस्कर लोक आहेत, जे 50-40 वर्षातले आहेत, त्यांना कळणार आहे की हा AI ने जनरेट केला आहे का? नाही. त्यांच्यामध्ये हा भीतीचा वातावरण पसरवला गेला आहे. आणि जे समाजकंटक आहेत, ज्यांनी हा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याचा सेकंड पार्ट पण काढलेला आहे. तुम्हाला दाखवायचं नाही ना, तुम्हाला बघायचं पण नाही आहे. त्या समाजकंटकावर फौजदारी गुन्हा सुद्धा दाखल झालेला आहे. आणि तुम्ही म्हणत आहात की त्या प्रकरणाने काय होणार आहे? भाई, बात को समझो. ज्यावर साधारण व्यक्तीवर अन्याय होतो तेव्हा तुम्ही त्यावर बोलत नाही.
भारतामध्ये मोठ्या प्रमाणात आता वापर होत आहे. ज्या जगामध्ये 1956 ला ही प्रणाली विकसित झाली, तेव्हापासून याचा वापर प्रत्येक क्षेत्रामध्ये याचा वापर केला जातो. पण बऱ्याच ठिकाणी याचा नुकसान पण झालेलं आहे. IPS Vishwas Nangare Patil यांचा चेहरा वापरून बऱ्याच एक दोन लोकांकडून मागे हा प्रकरण सोशल मीडियावर व्हायरल होत होता. तो बघा जाऊन, त्या लोकांची फसवणूक करण्यात आली. आणि तुम्ही म्हणता की हा साधा विषय आहे. येणाऱ्या काळात AIने बरेच काही फायदे तर होणार आहेत, पण बऱ्याच साधारण लोकांचे नुकसान पण होणार आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. जय शिवराय.